मुंबईतील बेस्ट पतपेढी निवडणूक उद्धव ठाकरेंच्या पॅनलमध्ये शिंदेंचा कार्यकर्ता शिवसेनेच्या बबिता पवार ठाकरेंच्या पॅनलमध्ये आहेत. बबिता पवारांना ठाकरेंच्या पॅनलमधून उमेदवारी देण्यात आली आहे. बेस्ट कर्मचारी पतपेढीच्या निवडणुकीत दोन शिवसेनेची अजब युती झाल्याचं पाहायला मिळत आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या पॅनलमधून शिवसेना शिंदे गटाची महिला पदाधिकारी लढते. तर निवडणूक शिवसेना शिंदे गटाच्या भायखळा विधानसभा संघटिका बबिता पवार यांचा बेस्ट कामगार सेनेच्या उत्कृष्ट पॅनलमध्ये समावेश करण्यात आलाय. बबिता पवार या शिंदे गटाच्या माजी आमदार यामिनी जाधव यांच्या जवळच्या कार्यकर्ता आहेत. बबिता पवार यांना पॅनलमध्ये घेतल्यानं ठाकरे गटातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची नाराजी पाहायला मिळते. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कृष्णात. कृष्णात, नेमकं काय? कृष्णात, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? उद्धव ठाकरेंच्या पॅनलमध्ये आता शिवसेनेच्या बबिता पवार ठाकरेंच्या पॅनलमध्ये आहेत. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कृष्णात. कृष्णात, बबिता पवार यांचा बेस्ट कामगार सेनेच्या उत्कृष्ट पॅनलमध्ये समावेश करण्यात आलाय.
यामुळेच आता वाद आहे आणि ठाकरे गटाचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांनी यावर आक्षेप घेतलेला आहे की शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी ही आपल्या पॅनलमध्ये कशी काय असू शकते, ही वरिष्ठांनी देखील याची गंभीरपणे दखल घेतलेली आहे आणि त्यांनी स्पष्ट की कुठल्याही परिस्थितीमध्ये पक्षप्रवेश करत असेल तर तिला पॅनलमध्ये
निश्चित धन्यवाद कृष्णात, ताजे अपडेट देण्यासाठी.
आहेत आणि.
आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत. तुर्तास आपण पाहतोय बबिता पवार या शिंदे गटाच्या माजी आमदार यामिनी जाधव यांच्या जवळच्या कार्यकर्ता आहेत. बबिता पवार यांना पॅनलमध्ये घेतल्यानं ठाकरे गटातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची नाराजीही पाहायला मिळते.